महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेच्या शाखेचे शहापुरात उद्घाटन करण्यात आले, तर कोकण विभाग अध्यक्ष सुनील भोंडुले यांची निवड करण्यात आली. वनमजूर, वन कर्मचारी व वनक्षेत्रीय कर्मचारी, वाहनचालक यांच्या समस्या सोडवण्यासाठी शहापूरमध्ये वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेची स्थापना करण्यात आली. संघटनेच्या नामफलकाचे अनावरण केंद्रीय अध्यक्ष अजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले, तर संघटना कोकण विभाग अध्यक्षपदी सुनील भोंडिवले यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी शहापूरमधील वन विभागाचे अधिकारी, वनपाल, वनकर्मचारी, वनमजूर उपस्थित होते.
नमस्कार.
इकडे इकडे बघा.
इकडे बघा तिकडे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वनरक्षक पदोन्नत वनपाल संघटना, वनकामगार, वाहन चालक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांची एकमेव महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय अजयभाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चालणारी ही संघटना आणि या संघटनेच्या शहापूर वन विभागाच्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी आदरणीय अजयभाऊ पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. बहुसंख्य कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाचं या ठिकाणी भाऊंच्या हस्ते उद्घाटन झालं. आदरणीय माननीय सहाय्यक वनसंरक्षक टेंगळे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंसुद्धा मी मनापासून आभारी आहे. आणि बाकीचे आमचे सर्व महिला कर्मचारी त्या सर्व ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे. हा कार्यक्रम शुभ आहे, त्यामुळे इतर संघटनेच्या बाबतीत मला इथं काहीही बोलायचं नाही. यापुढे आपलं मनोगत माननीय अजयभाऊ पाटील साहेब यांनी व्यक्त करावं असं मी या ठिकाणी.
2 मिनिटं. पूर्वी पण तुम्ही अध्यक्ष होते ना महाराष्ट्र वन कर्मचारी संघटना, त्याचं काय झालं पाहिजे?
आताही ते आमच्या सोबत आहे. आता अध्यक्षच आहेत ते.
सर थोडे सर, थोडे इकडे.
पूर्वी पण चांगला पद होतं.
पद मुख्यमंत्री येतात, मुख्यमंत्री जातात, तसं आमचं गिव्ह अँड टेक आहे.
नंतर बोलू.
सर, थोडे इकडे.
अच्छा, असंही होतं.
नाही नाही नाही, या साईडला. बाकीच्यांनी असे बाकीच्यांनी पाठीमागे. सर, आज या नामफलकाचं उद्घाटन केलं, तुम्ही काय सांगाल त्या संदर्भात?
आज इथे उपस्थित माननीय अभिजितजी, सुनील बोंदुले साहेब, घुडकेजी, फडकेजी, निकित यांना सगळे आमचे वनमजूर संघटनेचे अध्यक्ष आणि सगळं महिला कर्मचारी, सगळे लोक उपस्थित. या इथे शहापूरमध्ये कर्मचाऱ्यांच्या समस्या आहे आणि त्या समस्यांच्या हल करण्यासाठी इथे सुनील घोडके इथले आमचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची आज नियुक्ती होत आहे. आमचे बोंडुले साहेब हे की ज्येष्ठ आहे, खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी म्हणून काम करणार आहे महाराष्ट्रात. आणि त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं त्यासाठी आम्ही लोक इथे आलेलो आहे. इथे अभिजितजी आमच्या सर्वांच्या वतीने म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वतीने निवेदन आमच्या स्वीकारतील. आज मल्होत्रा साहेब मंत्रात सभा असल्यामुळे तिथे गेल्यामुळे आम्ही याच्यापुढे आमच्या वेतन श्रेणी असू द्या, जोखीम भत्ता असू द्या, प्रवास भत्ते असू द्या इत्यादी अजून पुष्कळशा काही कृषी समस्या आहे. प्रामाणिकपणे इथले ज्येष्ठ माझे सहकारी सुनील बोंदले, मी, निश्चित यांना, सुधीर फडके आणि आम्ही सगळे लोक मिळून आम्ही लोक या समस्या लवकरात लवकर हल करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हल करण्याचा प्रयत्न म्हणजे काय, या समस्या लवकर हल होतील हेच नाही, महिला मोठ्या 33% महिला आज वन विभागात असल्यावर सुद्धा त्यांच्या पोस्टिंगमध्ये अडचणी येतात. स्वच्छतागृह नाही, कॉमन रूम नाही. महिलांना जेवढं झेपतं तेवढाच जॉब द्यायला पाहिजे. अतिसंवेदनशील भागात पोस्टिंग करू नये ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे. आमचा जो आता बँड आहे S7चा S9, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय वनरक्षकांचा.
Yes sir.
आणि वनपालांवर तर एवढा अन्याय झालेला आहे, त्यांना S9च बँड आहे आता, जेव्हा की त्यांच्या समकक्ष PSI किंवा महसूल निरीक्षक या म्हणजे RI या लोकांचा जे समकक्ष बँड S13 S14 झालेला आहे. आम्ही म्हणतो नाही S14, S12 13 तरी द्यावा, अशी या आजच्या जो योग आहे इथून मी शासनास माननीय गणेश नाईक साहेबांना विनंती करत आहे.